Hey guys, welcome to my channel Trending with Pratikk. आज तुमच्या सगळ्यांची आवडती गाडी आणली Celerio. 2014ची गाडी असणार आहे, सेकंड ओनर आहे, 59,000 फक्त किलोमीटर चाललेली गाडी आहे. पेट्रोलमध्ये Celerio VXI model असणार आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. गाडीचे फीचर्स जर म्हणला तर गाडीमध्ये तुम्हाला चारही पॉवर विंडो दिलेले आहेत, power steering, music system, AC, company fitted centre locking आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या गाडीला मायलेज सगळ्यात जास्त आहे. 18-20चं मायलेज देते सिटीमध्ये, हायवेला तुम्हाला 25 प्लस मायलेज दिली. CNG पण तुम्ही ह्याला लावू शकता. गाडीचे इंटेरियर तुम्ही बघा, बेज कलर आणि ब्राऊन कलरमध्ये आहे. गाडीचा बूट स्पेस पण मोठा आहे याचा. त्याला पुढं मागं तुम्ही वाटलं तुम्हाला मायलेज अजून जास्त पाहिजे तर CNG सुद्धा लावू शकता. तर ज्याला मेंटेनन्स कमी, ॲव्हरेज जास्त मारुतीचा प्रॉडक्ट पाहिजे, त्यासाठी Celerio सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. 2014ची गाडी आहे. गाडीची प्राइस असणार आहे फक्त ₹2,75,000. गाडी तुम्हाला 100% नॉन ॲक्सिडेंटल मिळणार आहे. त्याच्यानंतर गाडीला इंजिन गिअरबॉक्सला वॉरंटी आहे आणि गाडीवरती फायनान्स सुद्धा उपलब्ध आहे. तर ही गाडी बघायची असेल, तुम्हाला यायचं आहे Budget Car Hub, Pune Viman Nagar येथे. तर लवकरात लवकर आपली टेस्ट ड्राईव्ह बुक करा.